मित्रांनो, ही चित्र बघा, किती भारी आहे ना? असं वाटतंय जणू कोणत्या तरी मोठ्या कलाकाराने कित्येक दिवस मेहनत घेऊन ही बनवली असतील. पण थांबा, हे चित्र कोणत्याही माणसाने नाही तर AIने काही सेकंदात बनवली आहे. पण याच AIमुळे आज आपण बघत आहोत की जगभरात एक मोठं वादळ उठलं आहे. Stable Diffusion आणि Midjourney जबरदस्त AI कंपन्यांवर अमेरिकेत थेट खटला दाखल झाला आहे. काही कलाकार म्हणतात की हा AI म्हणजे एक हायटेक चोर आहे, जो आमची कला चोरतो आणि स्वतःचं चित्र बनवतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत AI vs कलाकार. काय आहे नेमकं हे प्रकरण, कलाकारांचा आरोप काय आहे आणि याचा आपल्या सगळ्यांवर काय परिणाम होऊ शकतो? चला, सोप्या भाषेत समजून घेऊया. सारा अँडरसन, केली मॅक केर्नन आणि कार्ला आर्टिस या प्रसिद्ध कलाकारांनी Stable Diffusion आणि Midjourney सारख्या, इतकंच नाही, जगातील सर्वात मोठी फोटो लायब्ररी गेटी इमेजने सुद्धा स्टेबिलिटी AIवर खटला दाखल केला आहे. त्यांचा आरोप आहे की या AI कंपन्यांनी आमच्या कोट्यवधी चित्रांचा परवानगीशिवाय गैरवापर केला, कोणताही मोबदला दिला नाही आणि आमच्या शैलीवर आधारित स्वतःचा AI train केला. कल्पना करा, तुम्ही एक उत्तम कलाकार आहात, तुमची एक खास शैली आहे आणि एक AI company गुपचूप तुमचं चित्र स्कॅन करते, शिकते आणि मग काही सेकंदात तुमच्यासारखेच चित्र तयार करते. कसं वाटेल? पण AI चित्र बनवतं कसं, AI कसं शिकतं हे समजणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कल्पना करा की AI एक प्रचंड मोठा मिक्सर आहे. लाईऑन 5B सारख्या डेटाबेसमधून कोट्यवधी चित्र त्यात टाकली जातात. हा मिक्सर प्रत्येक चित्रातून पॅटर्न, रंग, स्टाईल हे सर्व शिकतो. तो झाड कसं दिसतो, गाय कशी दिसते आणि व्हॅन गॉग स्टाईल काय असतं हे सगळं आत्मसात करतो. महत्त्वाचं म्हणजे AI चित्र जशीच्या तशी कॉपी करत नाही, तर त्यातून गणिती पॅटर्न तयार करून एक नवीन चित्र निर्माण करतो. पण कलाकार म्हणतात, तुम्ही आमचं पाहून शिकलाय म्हणजे एक प्रकारचं आमचं तुम्ही चोरलेलंच आहे. कलाकारांची बाजू काय आहे? कलाकार म्हणतात, आमच्या मेहनतीवर कोणी AI train करून पैसे कमवत आहे आणि आम्हाला काहीही नाही. त्यांचे मुख्य मुद्दे काय आहे? कॉपीराईट व्हायोलेशन. आमची चित्र कॉपीरायटेड आहे, कोणत्याही परवानगीशिवाय त्याचा वापर बेकायदेशीर आहे. अनफेअर कॉम्पिटिशन. आमच्या स्टाईलमध्ये AI काही सेकंदात चित्र बनवत आहे, मग आमचं मूल्य काय? आमचं मूल्य कमी होतं आहे, रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झाला आहे. थेफ्ट अँड इनजस्टिस. आमच्या कलेचा वापर करून अब्जावधी डॉलरचा फायदा AI कंपन्यांना होतोय आणि आम्हाला काही नाही, हा सरळ सरळ अन्याय आहे. पण AI कंपन्यांची बाजू काय आहे? AI कंपन्या मात्र वेगळी बाजू मांडतात. फेअर अँड यूज अंतर्गत पॉलिसी सांगतात. शिकण्यासाठी वापर म्हणजे कायद्याने परवानगी असलेले क्षेत्र आहे असे म्हणतात. AI चित्र कॉपी करत नाही, ट्रान्सफॉर्म करतं, म्हणजे पूर्णपणे नवीन गोष्ट बनवतं, कोणतीही कॉपी नाही. AIमध्ये मूळ चित्र साठलेली नसतात, फक्त पॅटर्न असतात, त्यामुळे ते कॉपी नाही. तंत्रज्ञानाची प्रगती. हा तर भविष्यातला एक नवा साधन आहे जो कलाकारांना मदत करू शकतो, त्यांचं स्थान घेण्याऐवजी.
पुढे काय होणार? मित्रांनो, हा खटला सामान्य नाही. यावरून AIचं भविष्य आणि कलाकारांचा हक्क, दिशा ठरणार आहे. काही संभाव्य निकाल जर आपण बघितले, कोर्टात कलाकारांचा विजय झाला तर AI कंपन्यांना नुकसान भरपाई द्यावी लागेल आणि AIच्या बाजूने निकाल लागल्यास, फेअर यूज मान्य झाला तर AIला मोकळं रान. साहित्य, संगीत, चित्रपट सगळीकडेच AI शिकेल. मग मधला मार्ग काय? नवीन कायदे, कलाकारांना ऑप्ट आउट करता येईल किंवा AI कंपन्यांना रॉयल्टी द्यावी लागेल. ही लढाई कलाकारांची नाही, ही आहे माणसाच्या सर्जनशीलतेची, तंत्रज्ञानाच्या वेगाची. AIने बनवलेलं चित्र ही खरी कला आहे का? कलाकारांचं म्हणणं बरोबर आहे का? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर लिहा. जरी माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. सर्जनशील रहा, सजग रहा. धन्यवाद.